आणि आता सोळाव्या वर्षापेक्षा चाळीसावं वर्ष जास्त धोक्याचं झालंय. चाळीशीत बाया बिघडल्या हो, चाळीशीत, किंवा जिला सुना आल्या तर अशा बी बाया संसार सोडून पळून गेल्या. आता खरं सांगा, जिचा मुलगा लग्नाला आलाय, मुलगी लग्नाला आली, तिचं राहिलंच काय सौंदर्य? ह्या उघड्या नागड्या नाचणाऱ्या बायाचे व्हिडिओ आले की लोक हे चांगलं सोडून कुठेही करतेत. अगदी सत्तर वर्षाचे म्हातारे असे चेताळल्यासारखे या बायांचे व्हिडिओ पाहतेत. ज्यांचं वयच निघून गेलं ह्या गोष्टीचं ते म्हातारे सुद्धा ह्या बायांचे व्हिडिओ पाहायला लागले. कधी ह्या मोबाईलला काय येईल म्हणून सांगता येत नाही, चार माणसात बसलेला असताना.
याच सोशल मीडियाच्या माध्यमातून वाढलेलं सध्या तरी दिसतंय. कारण की आता लग्नानंतर सुद्धा बरेच बा पळून जात आहेत किंवा पुरुष सुद्धा बायको सोडून दुसऱ्या महिलेसोबत पळून जातात, हे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेत. याला नेमकी काय काय कारण आहेत बरं?
मग हे काय, हे असेच मोबाईलवर व्हिडिओ पाहायचे, व्हिडिओ पाहून मग ही त्याच्यासोबत बोलायला सुरुवात करते, तो याच्यासोबत बोलायला सुरुवात करतो. चांगला चालू असलेला प्रपंच की ज्याला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, आई बाप आहेत, असा माणूस तिच्याकडे जातो. किंवा ती बाई की जिचा सुखी संसार आहे हो, चाळीशीत बाया बिघडल्या हो, चाळीशीत चाळीशीत मी म्हणते ते वय पण राहत नाही चाळीशीत, तरी पण चाळीशीत बाया बिघडल्या की जिला जिचे मुलं लग्नाला आलेत किंवा जिला सुना आल्यात अशा बी बाया संसार सोडून पळून गेल्या. मग हे कशाने झालं? आता खरं सांगा, जिचा मुलगा लग्नाला आलाय, मुलगी लग्नाला आली, तिचं राहिलंच काय सौंदर्य? हं? पण फक्त ह्या मोबाईलच्या नादाने व्हिडिओ बनवून ते म्हणतं सुंदर दिसती, हिला वाटतं मी खरंच सुंदर आहे, हा मला जीव लावीन. ती फक्त चार दिवसाचं असतं. कारण आता इंस्टाला व्हिडिओ बनवला तर तिथं वापरायला ग्लो आहे, आपल्याला जसा वापरायचा तसा आपण ते फेस चेहरा बनवतो, वापरतो. हं? म्हणजे दिसताना एवढा छान दिसती ती व्यक्ती, महिला असो किंवा पुरुष असो, पण तिला जेव्हा आपण प्रत्यक्षात पाहू तेव्हा ती वेगळीच दिसते. मग तो जे आकर्षण वाढलेलं असतं त्या तिच्या इंस्टाच्या फेसबुकच्या फोटोवरून आकर्षण वाढतं, वा किती सुंदर आहे. पण जेव्हा प्रत्यक्षात पाहिलं तर ती सुंदर नसती. पण आता तर संसार सोडून माझ्याकडे आली, सांभाळावंच लागेल, मग हिला कशी सांभाळायची आपण? हं? अगदी चांगल्या चांगल्या महिला फसतात.
पूर्वी म्हटलं जायचं की सोळावं वर्ष धोक्याचं आहे, आता तुम्ही सांगितलं की चाळीस.
चाळीशी धोक्याची आली आता.
एका का एवढा फरक पडला? आता पहिले सोळा सांगायचे, आता डायरेक्ट चाळीस.
आ, आता आहे ना सोळा वर्ष आताही धोक्याचं आहे, आणि आता सोळा वर्षापेक्षा चाळीसावं वर्ष जास्त धोक्याचं झालंय
म्हणजे महिलांचं की पुरुषांचं?
महिलांचं. महिलांचं महिला चाळीशीतल्या महिला बिघडल्या हो. ह्या मुली छपरीपुरी पण आहेत, काही काही चांगल्या आहेत की ज्या आईवडिलांचं ऐकतात, आणि ज्या आईवडिलांचं ऐकतात त्यांचं कल्याण पण होतं. पण ज्या अशा वागतात ना, मग त्यांना तो मुलगा सोडून देतो, पुन्हा ह्यानी सोडलं दुसऱ्याला धर, तिसऱ्याला धर, अशी जिंदगी अशी नुसती याच्यागत जाती. त्या जिंदगीला काय अर्थ आहे?
पण जसं सोळा वर्ष धोक्याचं तसं चाळीस वर्ष बी सध्या धोक्याचं चालू आहे, पस्तीस ते चाळीस ह्या दरम्यान.
आता तुम्ही सांगितलं की हे जे टॅटू काढतात किंवा नको तसे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकतात, यांना तुमचा काय इशारा असणार आहे?
तुम्हाला टॅटू काढायचे तर बिनधास्त तुम्ही टॅटू काढा, काहीच प्रॉब्लेम नाही. पण टॅटू काढतानाचा व्हिडिओ बनवून मीडियावर टाकायचा अजिबात नाही.
जर त्यांनी टॅटू टाकला तर तुम्ही त्याच्यावर बोलणार.
मी नाही बोलणार. माझे जेवढे भाऊ आहेत ना, चाहते आहेत ना, ते सगळे त्यांना सांगितलं हिचा व्हिडिओ पाहायचाच नाही, आणि पाहिला तर हिला कमेंट्सच करू नका, वाईट बी करू नका आणि चांगल्या बी करू नका, कारण मीडियाला काय घेणं देणं नाही. कमेंट्स आली पैसे भेटणार, मग त्या कमेंट्समध्ये शिव्या दिल्यात का स्तुती केली हे मीडिया बघत नाही. मीडिया काय बघतो, हिला कमेंट्स किती आल्यात, हिला लाईक किती आल्यात, हिला व्ह्यूज किती आल्यात, त्यानुसार पेमेंट भेटती. मग मी आपले जेवढे चांगले पुरुष आहेत, खानदानी पुरुष आहेत, त्यांना म्हणलं ह्यांचे व्हिडिओज बघणं सोडून द्या. ह्या नाचतेन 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 हालितेन हालितेन आणि गप बसतेन, नाहीच बघितल्यावर काय ह्यांना नंतर पश्चातापाची वेळ येईल की आपण चुकीचं वागलो. ह्यांच्या आयडीला रिपोर्ट टाकायचे हे खरं म्हणजे, तरी सुद्धा ह्यांच्या आयडी सुद्धा बंद पडतात.
आता आपण सोशल मीडियावरचे काही दुष्परिणाम बघितले, पण दुसरी बाजू अशी आहे की जर आपण सोशल मीडियाचा चांगला वापर केला, जर कोणाला चांगलं लिहिता येत असेल, बोलता येत असेल, लोकांचं मनोरंजन करता येत असेल, तर आपण त्याच्या माध्यमातून सुद्धा पैसे कमवू शकतो, आपल्या स्वतःचा एक छोटासा काही ना काहीतरी उभा करू शकतो.
हा
त्याचं सुद्धा ताई चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करत असतात. तर ताई काय सांगाल, ज्यांना चांगलं लिहिता येतं, वाचता येतं किंवा बोलता येतं, ते सुद्धा सोशल मीडियावर येऊन आपली एक सुरुवात करू शकतात?
एक पहा असे कितीतरी यूट्यूबर आहेत की ज्यांनी बंगले बांधलेत हा, की त्यांच्या कलेच्या जीवावरती, म्हणजे ते कॉमेडी करतात पण चांगली कॉमेडी करतात, काही उपदेश करतात पण चांगला उपदेश करतात. फेसबुकवर सुद्धा चांगले लिखाण करणारे लेखिका आहेत, फेसबुकवर सुद्धा चांगले व्हिडिओ बनवणारे आहेत. पुन्हा फेसबुकवर सुद्धा सांगतात तुम्ही यूट्यूबवर काम करा, यूट्यूबमध्ये कोणत्या व्हिडिओनी कॉपीराईट लागन, कोणत्यानी लागणार नाही, कसा व्हिडिओ बनवा, काय केल्याने व्ह्यूज वाढतील, हे सगळं सांगणारे असे सुद्धा आहेत. अनेक कोणी शेतीविषयक बनवतंय, शेतीतली माहिती सांगतंय, कोणी म्हणजे ज्याच्या त्याच्या कलेतली जे तो माहिती सांगून व्हिडिओ बनवतोय. मग हे बिचारे आपले पोटं भरतायत, पण ह्यांच्यावरती परिणाम ह्यांच्यामुळं होतो ना. ह्या उघड्या नागड्या नाचणाऱ्या बायाचे व्हिडिओ आले की लोक हे चांगलं सोडून कुठेही करतेत. अगदी सत्तर वर्षाचे म्हातारे असे चेताळल्यासारखे या बायांचे व्हिडिओ पाहतेत. ज्यांचं वयच निघून गेलं ह्या गोष्टीचं ते म्हातारे सुद्धा ह्या बायांचे व्हिडिओ पाहायला लागले. आणि चांगल्या पुरुषाला मोबाईल सुद्धा खोलायची लाज वाटते हो, कधी ह्या मोबाईलला काय येईल म्हणून सांगता येत नाही चार माणसात बसलेला असताना. म्हणून चांगल्या खानदानी पुरुषाला पब्लिकमध्ये मोबाईल सुद्धा उघडून पाहू वाटाणं, इतकं ह्यांचं प्रमाण वाढत चाललं. आणि चांगल्याची कॉपी कमी होते, वाईटाची कॉपी जास्त होते. ह्यांच्या कॉपी बाकी करतील, समाज बिघडन, परिणाम वाईट होते.
मग आता समजा समाज सुधारण्यासाठी किंवा प्रबोधन करण्यासाठी तुम्ही पुढे आलात, अशा बऱ्याच जणांनी पुढे येऊन लोकांना जागृत केलं पाहिजे, हे थांबवा, हे घडलं नाही पाहिजे, याचे दुष्परिणाम होत आहेत, असं वाटत नाही का तुम्हाला? लोकांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे.
आलेत ना, भरपूर लोक पुढं आलेत. कारण मी जेव्हापासून हे हे टाकायला सुरुवात केली का तेव्हापासून ज्या खराब नाचणाऱ्या महिला होत्या ना, अशा उघडे नागडे फोटो टाकणाऱ्या, त्यांना इतक्या खराब कमेंट्स आल्यात, इतक्या, त्यांनी डायरेक्ट सांगितलं आता तुम्हाला अनफॉलो करतो, तुमच्या मिस्टरांना अनफॉलो करतो, आम्ही तुम्हाला चांगलं समजत होतो पण चांगलं समजिता समजिता तुम्ही सुद्धा वाईटात घुसल्या. आल्यात ना यांना. आणि हे मी जे पोस्ट टाकायला सुरुवात केली का, माझे पहिले पण लेख खूप चालायचे फेसबुकला, पण हे एक दिवस झालं कसं, ते आपले आर्या चव्हाण जे आहे का साताऱ्यामध्ये जो बलात्कार झाला त्यानंतर मी दोन दिवस लिखाण केलं की जर लेकराला आई नाही दिसली तर लेकरू बावरल्यासारखं होतं, पण त्या आईलाच लेकरू नाही दिसलं तर त्या आईची काय अवस्था होईल. तिच्या सगळ्या वस्तू दिसतात, बॅग दिसती, कपडे दिसतात, पण आज लेकरू आपल्या डोळ्यासमोर नाही, त्या आईला काय वाटेल? त्या आईच्या जागी आपण जाऊन पहा. मग ह्या गोष्टी घडल्याच कशा, कुणामुळं घडल्या? ह्यांनी व्हिडिओ बनवून टाकले, पुरुषांच्या भावना जागृत केल्या, म्हणून ह्या गोष्टी घडल्या.
आता तुम्ही ते त्यांना लोक रील स्टार म्हणतात, तुम्ही त्यांना ढुंगण स्टार म्हणतात, हा शब्द तुम्हाला म्हणजे त्यांच्यासाठी काय योग्य वाटतोय?
योग्य नाही तर कसं आहे? मग ह्या स्टार ज्या झाल्या त्या झाल्याच कशातून? ह्यांच्याकडे काय कला आहे का एखादी?
म्हणजे
जगाला काय दाखवून झाल्या त्या? पण ह्या ज्या स्टार झाल्या तर त्या काय कश काय म्हणून झाल्या? त्यांच्याकडे आहे काय कला कोणती? अंग प्रदर्शन करूनच झाल्या ना, म्हणून म्हणते मी त्यांना.
डान्स करतात, काही व्यायाम करतात, काही योगा करतात,
नाही, योगा करणारे चांगले, व्यायाम करणारे चांगले, पण हे उघडं नागडं नाचणं हे योग्य नाही.
म्हणजे उगाच कुठलं तरी गाणं घ्यायचं त्याच्यावर नाचायचं,
आणि त्यांचे गाणे बी किती खराब असतात, काही बी गाणे टाकीतेत, काही बी गाणे लावतेत, लगेच नाचायला सुरुवात करतेत, भंगार नाचतेत. हा, त्याला काय अर्थ आहे का?
म्हणजे जे म्हणजे जे चुकीचे व्हिडिओ किंवा अर्धवट कपड्यामध्ये कपड्यामध्ये व्हिडिओ बनवतात त्यांनाच तुमचा विरोध आहे.
त्याला काय अर्थ आहे का? त्यांनाच आहे. आणि टॅटू काढून अंग प्रदर्शन करतात त्यांना एक विरोध आहे, आणि उघडे नागडे नाचणाऱ्या त्या ढुंगण स्टारला माझा विरोध आहे.
नक्कीच आता ताईंना सांगितलं की त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांचं एकच आहे की समाज सुधारला पाहिजे. ज्या अशा महिला आहेत ज्या छोटे छोटे कपडे घालून सोशल मीडियावर टाकतात, त्यांचा उद्देश केवळ लाईक मिळवणं असतं, व्ह्यूज वाढवणं असतं किंवा पैसे कमवणं असतं, पण मात्र त्यांच्या उद्देशासाठी त्यांचा जो विषय आहे तो समाजापर्यंत पोहोचतो आणि समाजावर त्याचा दुष्परिणाम होतो. आजकाल लोकांची मानसिकता मोबाईल बघून बदलत चालली. लोकांच्या हातामध्ये मोबाईल आलाय आणि मोबाईल हा कुठल्या वयाच्या व्यक्तीच्या हातामध्ये आहे हे सांगता येत नाही. मग तो जो अर्ध्या कपड्यामध्ये असणारा जो व्हिडिओ आहे तो एखादा लहान मुलगा बघू शकतो, मुलगी बघू शकते, वयस्कर पुरुष बघू शकतो. मग त्याच्या भावना उत्तेजित करण्याचं काम याच व्हिडिओमुळे होतं आणि याच व्हिडिओमध्ये त्याचा समाजावर दुष्परिणाम होतो.
हे सगळं रोखलं गेलं पाहिजे. महिलांनी पुरुषांनी सुद्धा चुकीचे व्हिडिओ बनवणं थांबवलं पाहिजे. या सगळ्या प्रकरणातून जी गुन्हेगारी वाढत चालली आहे ती सुद्धा थांबली पाहिजे. हाच ताईचा उद्देश आहे, तो सुद्धा लोकांनी मान्य केला पाहिजे. आणि त्यांनी आता ज्यापर्यंत ज्या पद्धतीनं सांगितलं की जे असे कोणी व्हिडिओ बनवतंय तुम्ही त्याला कमेंट करू नका, तुम्ही त्याला लाईक करू नका, जेणेकरून त्यांना त्यांचा उत्साह वाढणार नाही आणि ते अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवणार नाहीत. मागच्या काही वेळापासून सरिताताई यांची आपण अगदी चांगल्या पद्धतीनं मुलाखत घेतली, त्यांनी सुद्धा वेळातला वेळ काढून आपल्याला टाइम दिला, त्याबद्दल आपण सुद्धा त्यांचे आभार मानूया. धन्यवाद.
धन्यवाद.